भेटायला यायचं ना, सगळ्या बिल्डिंगला भेटत आला तर तुम्ही कशाला सगळ्यांना भेटता? तसे त्यांनी पण भेटायला पाहिजे होतं ना आम्हाला.
राजसाहेब, शासनाचा बेजबाबदारपणा आहे.
वोटिंगच्या वेळी सगळे येतात आमच्या.
आमच्या गाड्याची नुकसान भरपाई आम्हाला बऱ्यापैकी मिळावी.
वोटिंगला सगळे मागायला येतात, वोटिंग द्या, वोटिंग द्या.
आयुक्त आलते ना परवा, आयुक्त तिथं आमच्याशी बोलायला पण तयार नाहीत कुणीच.
हा.
ते म्हटलं आमचं आम्ही एवढंच आहे, आम्ही या बाजूला येणार नाही.
काही आली नाही. लक्ष दिलं जात नाही त्या दोन गल्ल्यांना. आम्ही तिकडून इथे आलोय. आमच्या महिला आम्हाला माहिती इथूनच जाणार आहेत परत.
आम्ही पुढे
लक्ष दिलं जात नाही म्हणजे?
सगळ्या सुविधा आम्ही गाड्या मागवून मागवून आणतोय की आमच्या ड्रेनेज साफ करायच्या आहे. आज गाडी होते, आज आमचा कचरा उचलायचा, आता गाडी होते. बायका आम्ही 3 दिवस झाले खालीच आहोत. उभं राहून सगळी कामं करून घ्यावी लागतंय, भांडून आणावं लागतंय वस्तू की बाबा हे द्या, आता द्या. हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना सांगावं लागतंय आम्हाला जाऊन की आमच्याकडे या आता.
पण 2 दिवस झाले ठाण्याची आणि पनवेलची लोक येतात, खूप
सगळे साफसफाई व्यवस्थित केली त्यांनी, करून दिली. विसावा आहे की बाबा येतायत, येऊन देतायत आम्हाला, न मागता येतायत गोष्टी. पण 2 दिवस तर आम्ही असेच आहोत, मिळत होतो.
आता काय परिस्थिती?
आता मिळतंय.
आता साफ एकदम सुंदर केलं काम. ठाण्याचे पनवेलची लोक खूप छान काम करतात.
हा, आमचं पण म्हणणं, आम्ही पण माणसं आहेत, आमची पण बिल्डिंग आहे, आम्हाला पण पाहिजे ना काहीतरी.
लाईट नव्हते. आता 3 दिवस झाले आम्ही लाईटची फेस करतोय. आता फक्त आम्हाला सर्व्हिस वायर हे बघा, तिथे चालूच आहे.
तुम्ही आलात म्हणून
का तुम्ही येणार म्हणून आम्ही लाईट केली.
लाईन जळाली पूर्ण. आता ती सर्व्हिस लाईन टाकून त्यांनी
3-4 दिवस झाले लाईट
लाईट नाही, मोबाईल बंद आहेत आमचे.
मग तुम्हाला सर, तुम्हाला म्हणून आमचं नुकसानच झालं दादा, इथं आम्ही घेतलं म्हणून.
नाही नाही, ते कसं आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये कोणाचं एकाचं लक्ष नाहीये. 100 एजन्स्या काम करतात. मी मागे पण सांगितलं होतं की जोपर्यंत या शहरांमध्ये ज्या एजन्सीज काम करतात त्या एकत्र बसत नाहीत तोपर्यंत या शहरांचं काही नाही होणार.
फक्त नुकसान होणार.
फक्त नुकसान होणार. आता साधी गोष्ट, तुम्ही आता जे मला बोललात ना, इथे ब्रिज केलाय, बरोबर आहे?
हो.
त्याच्या मागचा विचार काय आहे माहित नाही, बरोबर आहे? म्हणजे या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहिती नाही, या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहिती नाही, आणि त्याच्यामध्ये नुकसान तुमचं होणार. आणि मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे की इन्शुरन्स कंपन्यांनी काय त्यांना पैसे तुम्हाला मिळणार नाही मिळणार मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं तुमचं नुकसान सरकारने भरून दिलं पाहिजे. मी विरोधात आहे असं समजू नका किंवा त्यांच्या बरोबर आहे असंही समजू नका.
पंचनामे करून गेलेत, त्याच्या बदल्यात काय?
हा संपूर्णपणे सरकारचा किंवा त्या खात्याचा निष्काळजीपणा आहे आणि त्या निष्काळजीपणामध्ये तुम्हाला ते भोगावं लागेल.
कमीत कमी अलर्ट जरी केला असतं तरी आम्ही गाड्या काढल्या असत्या.
मला ज्यांच्याशी संबंधित व्यक्तींशी बोलायचं त्यांच्याशी मी बोलीन. आपल्याला माझं काय बोलणं होतं ते आपल्याला कळेल.
Thank you sir.